मी संजय राजाराम राऊतला आव्हान करतो चॅलेंज करतो की त्यांनी उद्धव ठाकरे आणि एक एकतरी फोटो मुख्यमंत्री होण्याच्या अगोदरचा चैत्यभूमीवर अभिवादन करताना आम्हाला दाखवा मुख्यमंत्री झाल्यानंतरच त्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये उद्धव ठाकरे आणि त्यांचं कुटुंब तिथे जाताना आपल्याला दिसले अन्य वेळी अगोदर कधीही आम तिथे त्यांनी जाण्याचं पसंत केलं नाही याची कारण त्यांनाच विचारा उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे त्याबद्दल काय विचार आहेत नाहीतर कधी आम्हाला पुरावा सकट तोंड उघडायला लागेल हाकेच्या अंतरावर असलेला महापौर बंगल्यावर तासन तास बसण्याचा वेळ होता पण कधीही चैत्यभूमीवर जाऊन नतमस्तक आणि अभिवादन करायचं ह्यांनी कधीच विचार केला नाही म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन भारतीय जनता पक्ष आणि आदरणीय मोदी साहेबांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलचा असलेल्या सन्मानाबद्दल तू तरी बोलू नकोस आणि शक्य असेल पहिलं तुझ्या मालकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय होते आणि त्यांनी संविधान कसा घडवला याबद्दल थोडं लेक्चर दे आणि मग आमच्या सकाळचं मनोरंजन कर संजय राजाराम राऊत म्हणे की एकशे पाच हुतात्म्यांची आत्मा मोदीजींना कधी माफ करणार नाही मराठी माणूस मोदीजींना कधी माफ करणार नाही मग संजय राजाराम राऊतला विचारीन पत्राचालचा मराठी माणूस तुला माफ करणार आहे का तिकडला मराठी मांड माणसाचा आत्मा तू कधी शांत करणार कारण का तुझ्याचमुळे त्याला बेघर होण्याची वेळ आलेली आहे ती मराठी माणसं नव्हती का म्हणून पहिलं पत्राचार मध्ये राहणाऱ्या मराठी माणसाबद्दल विचार करा त्याच्याबद्दल बोला चिंता करा आणि मगच मोदीजी आणि मराठी माणसाच्या नात्याबद्दल बोलण्याची हिंमत करा समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट